हा गेल्यावर,
एंडिंग आहे.
हा गेल्यावर ते जेवण देत ना.
हा, तर ते ती त्याला मारेल ना शेवट.
विध्वंस केलं.
सकाळी सुमन आणि समीर बाहेर गेले, दुपार व्हायला आले तरी ते आलेच नाही अजून.
नाही, त्याची आई त्याला मारते. म्हणजे कुत्र मारलं असेल.
अहो केव्हा येतील? मला काळजी वाटते त्यांची.
येतील ग, येतील. तू कशाला उगीच त्यांची काळजी करते आहेस सांग? आणि ते काय आता लहान राहिले नाहीत, येतील. शिवाय समीर आहे ना तिच्यासोबत. तू काळजी करू नकोस, येतील ते.
आणि मी म्हणते, आज 15 दिवस झाले तुम्ही घरीच आहात, अशाने कसं होईल? अहो कामकाजावरती याचा अनिष्ट परिणाम नाही का होणार? हे बघा, चार चौघात जा, त्यांच्याशी बसा. अहो तेवढंच तेवढंच तुमच्या डोक्यावरचं ओझं कमी होईल.
सुनंदा, तू सांगावं आणि मी ऐकावं इतका नासमज नाही ग मी. नाही, मी इतका नासमज. पण काय करू सुनंदा, अगं या घराच्या बाहेर पडायला माझे पायच वळत नाहीत सुनंदा. मग सांग सांग कसा जाऊ मी या घराच्या बाहेर? ज्या ठिकाणी जावं त्या ठिकाणी नेहमी अपमान आणि टोमणे ऐकायला मिळतात मला. आयुष्यभर या समाजात ताट मानेनं चालणारा हा दयाल सेठ आज आज पूर्णतः खजील झालाय सुनंदा, खजील झालाय. श्रमिक, मजूर, कामगार लोकांचा हत्यारा, गरिबांचे पैसे खाणारा बेईमान, अशा एक दोनच नव्हे तर हजार पदव्या मिळाल्या मला, हजार पदव्या. आणि तेही तुझ्या त्या लाडक्यामुळं, तुझ्या त्या लाडक्यामुळं. आणि आता आता तर एका व्यभिचारी मुलाचा बाप म्हणून, असा व्यभिचारी, असा व्यभिचारी की ज्यानं स्वतःच्या बहिणीवर बलात्कार केलाय, असा व्यभिचारी. सुनंदा, असली नीच, पापी, नालायक औलाद असण्यापेक्षा निपुत्रिक राहिलेलं बरं, निपुत्रिक राहिलेलं बरं.
सुनंदा, या हरामखोरानं तुझं आणि माझंच नाही तर या या आपल्या संपूर्ण घराण्याचं नाव धुडीला मिळवलंय सुनंदा, धुडीला मिळवलंय. हो, पोरीनं वेळीच शहाणपणा दाखवला म्हणून बरं झालं, नाहीतर तिनं जाऊन जर पोलिसामध्ये तक्रार दिली असती ना तर आज साऱ्या वर्तमान पत्रात, सगळ्या न्यूज चॅनल्सवर या या दयाळ सेठ राठोडाच्या अब्रूचे धिंडवडे उडवले गेले असते सुनंदा, धिंडवडे उडवले गेले असते. मग सांग, अशा वेळी तू तरी कुठलं तोंड घेऊन पडशील का या घराच्या बाहेर? आणि मला सांगतायस तू मला?
मागच्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून मनात कोणतीही शंका न आणता तुम्ही ऑफिसला जा बघू. अहो काहीच होणार नाही. आणि का हो, तुम्हाला काय वाटतं, तुमची इज्जत ती माझी इज्जत नाही, तुमची प्रतिष्ठा ती माझी प्रतिष्ठा नाही? ह्या सगळ्या प्रकारानं मला समाधान वाटत असेल असं वाटतंय तुम्हाला?
नाही सुनंदा, नाही. तुझे खरंच आहे सुनंदा, तुझे खरंच समजू शकतो मी. शेवटी आईचं काळीज आहे तुझं, आईचं हृदय आहे. आणि हो, या जगात असं एक आणि एकच न्यायालय आहे की ज्यामध्ये लेकरानं केलेले सारेच्या सारे गुन्हे माफ होऊन जातात, आणि ते म्हणजे आईचं हृदय. समजू शकतो मी सुनंदा.
पुन्हा त्याच्याकडे झालं.
आणि म्हणून
याच्याकडे
आता असा भेकडाप्रमाणे घरात बसून राहण्यापेक्षा बाहेर पडून लोकांचे टोमणे ऐकायचे, बस हाच एक आणि शेवटचा उपाय राहिला यार.
दोघेही जॉईन झाला हो, पण लागत आहे भेळ, त्याला पाठवलं सर इकडे.
जा, माझी ऑफिसची बॅग घेऊन ये जा.
बाहेरचे स्पीकर बंद करून टाका.
पोलीस स्टेशन जवळ आहे ना रामनगरचं, म्हणून त्रास होतोय.
जा.
बस वाज.
अरे काही झालं तरी काय?
अर्धा तास.
बाहेरचे स्पीकर बंद केले तर काय?
बाहेरचे स्पीकर बंद केले.
ठीक आहे सुनंदा, येतो मी. सांभाळ स्वतःला.
मान, प्रतिष्ठा, इज्जत हे फक्त तुमच्यासाठीच नाही तर माझ्या.